नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्य सरकारचं पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर आता सर्वच राजकीय पक्षांनी विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. त्यामुळे विविध राजकीय पक्ष विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत असून मतदारसंघातून अनेकांचे प्रवेश आपल्या पक्षात घेतले जात आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत मराठवाड्यातील काही मतदारसंघातून कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी प्रवेश घेतले आहेत. यवतमाळ तसेच परभणी येथील विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत त्यांचे शिवसेनेत स्वागत करण्यात आले आहे. दरम्यान या पक्ष प्रवेशामुळे वेळी एकनाथ शिंदेंनी परभणीतील पाथरी मतदारसंघावर दावा केला असून पाथरी मतदारसंघ शिवसेनेला मिळवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे म्हटले आहे. यवतमाळ तसेच परभणी येथील विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. तसेच दिग्गज विधानसभेतील उबाठा गटाचे संपर्क प्रमुख आणि यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी सभापती स्नेहल भाकरे यांनी आणि इतर पदाधिकाऱ्यांनी देखील शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी मंत्री संजय राठोड, शिवसेना अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष सईद शेख उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातील पाथरी विधानसभा मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि इतर पक्ष संघटनांमधील विविध पदाधिकाऱ्यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई शिवसेनेत प्रवेश झाला. शिवसेनेचे नेते सईद खान यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश पार पडला असून यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांनी पाथरी विधानसभा शिवसेनेला सोडण्याची मागणी केली. त्यावर पाथरी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेला सोडून घेणार असल्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. त्यामुळे गतवेळेस निवडणूक लढवलेला भाजप हा मतदारसंघ महायुतीत शिवसेनेसाठी सोडणार का असा प्रश्न उपस्थित झाला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.